नमस्कार मित्रांनो, समोरून जे व्हिडिओ पाहताय मित्रांनो, हा संगमनेर शहरामधील व्हिडिओ आहे. पाहताय तुम्ही, जनावरे जे आहेत व वासरं, गायचे पिल्ले हे संपूर्ण जे आहेत ते शेतकऱ्यांनी परत एकदा आज ऑफिसमध्ये नेऊन सोडलेले आहे ते जनावरांचे पिल्ले. पाहताय तुम्ही यांची सध्या काय हालत चालू आहे. हा फक्त एकट्या संगमनेर शहराचा प्रश्न नाही आहे मित्रांनो, हा पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला जी शासनाने ह्या वेडी वेठीस धरलेलं जे आहे ते लवकरात लवकर मोकळं करावं व शेतकऱ्यांचा रस्ता हा खुला करून द्यावा मित्रांनो. त्यासाठीच आपण देखील हा व्हिडिओ टाकत आहेत की शेतकऱ्यांचा रस्ता हा खुला झाला पाहिजे. एक तर शेतकरी चौकूनच काय म्हणतात त्याला याच्यामध्ये आहे कचाट्यामध्ये, त्यामुळं ह्यो रस्ता देखील मोकळा झाला पाहिजे शेतकऱ्याचा. चला धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लाईक करा.